संभाजी ब्रिगेड मर्दांचा जत्था, गिरवू महापुरुषांचा कित्ता.
संभाजी ब्रिगेडमध्ये तरुणांनी जॉईन का व्हावं? तर नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं प्रतिशोध यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, सध्या आपण अ, वाशी या ठिकाणी अ, विष्णुदास भावे नाट्यगृह या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन आहे आणि या अधिवेशनासाठी आपण इथं आलेलो आहोत. आणि सविस्तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण या अधिवेशनाचा आढावा घेऊया. सुर- सर्व सविस्तर पाहायला मिळेल. ज्या ज्या काही गोष्टी मी अगोदर शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकल्यात त्या सर्व विषय सर्व सर्व काही सविस्तर संभाजी ब्रिगेडमध्ये तरुणांनी का जॉईन व्हावं इथपर्यंत सर्व प्रवास हा यामध्ये अं, पाहायला भेटणार आहे. तर अं, आमच्यासोबत संभाजी ब्रिगेडचे आमचे सहकारी आहेत. मी विचारतो ब- बऱ्याच जणांना की संभाजी ब्रिगेडमध्ये तरुणांनी जॉईन का व्हावं?
अ, संभाजी ब्रिगेडमध्ये तरुणांनी जॉईन का व्हायचं एकच उत्तर मी सांगेन की संभाजी ब्रिगेड हातात काट्या आणि झेंडे देऊन कार्यकर्ता बनवण्यापेक्षा संभाजी ब्रिगेड हातात पुस्तक देऊन डोक्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि खिशात महात्मा गांधीजी असं दोन्ही एकत्र करून अहद कॅनडा तहद ऑस्ट्रेलिया असं समीकरण जे आम्हाला आमच्या प्रदेश अ, अध्यक्षांनी सांगितलंय प्रवीणदादा गायकवाड यांनी, त्यासाठी बुद्धी सक्षम करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करते. कोणत्याही गोष्टीवरती लगेच विश्वास ठेवायचा नाही, त्याला चिकित्सक बुद्धीने हजारो प्रश्न करायचे. म्हणजे एखादं जर सोनं जर आपल्याला सोनंच आहे हे जर कन्फर्म करायचं असेल तर त्याला घासलं जातं. त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेडमध्ये जर एखाद्या कार्यकर्त्याला यायचं असेल तर त्याच्या विचाराची ही अ, पुस्तक वाचून मी मस्तक सक्षम करावं लागेल आणि सक्षम केलेलं मस्तक कधीही कोणापुढे नतमस्तक होत नाही. ही आमच्या संभाजी ब्रिगेडची शिक्ष शिकवण आहे आणि ती आम्हाला मिळाली. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता हजारो लोकांवरती भारी पडू शकतो, एक सामान्य कार्यकर्ता. तर त्यासाठी माझं म्हणणं आहे की प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक तरुणाने संभाजी ब्रिगेडमध्ये सामील व्हावं आणि संभाजी ब्रिगेड वाढवण्याचा प्रयत्न करावा. याचं कारण आहे की तुम्ही जर सक्षम झालात तर तुम्हाला जगात कोणाचीही गरज भासणार नाही, तुम्ही स्वतः सक्षम होऊ शकता. तुम्ही परत संभाजी ब्रिगेडमध्ये राहाल नाही राहाल माहिती नाही, पण एकदा संभाजी ब्रिगेडमध्ये एक अशी एक गोष्ट आहे, फक्त एंट्री आहे, त्याच्यात एक्झिट नाही. तुम्ही संभाजी ब्रिगेड जरी सोडून गेला पण ती विचारधारा तुम्हाला कधीही सोडू शकत नाही. फॉर एक्झाम्पल आम्ही आहे, आम्ही असंच अ, पहिल्यांदा होतो आणि ज्या पद्धतीने आता संभाजी ब्रिगेडमध्ये आम्ही जॉईन झालो, एक सामान्य कार्यकर्त्यापासून आज मी नवी मुंबई अ, जिल्हा कार्याध्यक्ष या पदापर्यंत पोहोचलोय. पण आजही आम्ही विचाराने सक्षम झालो, व्यापार क्षेत्रामध्ये गेलो. प्रवीण दादांचे खूप सारे असं झालं की एकमेव नेता असेल तो नेता फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पुण्यासारख्या हयात रिजन्सी ताज हॉटेलमध्ये बिझनेस कॉन्फरन्स घेणारा एकमेव संघटना असेल ती म्हणजे संभाजी ब्रिगेड. आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला फॉरेन कंट्री कशी असते, भारत देशाव्यतिरिक्त जे जगभरात इतर देश आहेत ते देश कसे आहेत हे शिकवण्याचं काम जर कोण करत असेल तर प्रवीण दादा गायकवाड असेल. एकमेव नेता असेल जो आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला, तळागाळातल्या कार्यकर्त्याला घेऊन परदेशवारी करणारा एकमेव नेता कोण असेल तर मी म्हणेन प्रवीण दादा गायकवाड असेल. आणि खरंच मी असं स्वतःला भाग्यवान समजतो की मी या संभाजी ब्रिगेडचा एक छोटासा धागा आहे आणि आमच्या आम्हाला प्रवीण दादांची खूप सारी मोठी प्रेरणा आहे. त्या प्रेरणेतून आज आम्ही सक्षम आहोत आणि कोणापुढेही नतमस्तक सहजासहजी होत नाही, हे मात्र संभाजी ब्रिगेडचं नक्की धोरण आहे. म्हणून माझी तरुणांना विनंती असेल की एखाद्या संघटनेत जायचं असेल तर खरंच ती संघटना तुम्ही तिची चिकित्सक करा की संभाजी ब्रिगेड नेमकं काय आहे. लोकांच्या बोलण्यावरती, अफवांवरती विश्वास ठेवू नका. संभाजी ब्रिगेड खरंच तुम्ही स्वतः चेक करा, ती संभाजी ब्रिगेड नेमकं करते काय, ती संघटना आहे काय नेमकी.
धन्यवाद. तर मित्रांनो, आम्ही संभाजी ब्रिगेडचेच कार्यकर्ते आहोत, पण आम्ही असणं आणि तुम तुम्हाला तुम्ही संभाजी ब्रिगेडमध्ये येणं हे माहिती असण्यासाठी हा प्रश्न मी प्रत्येकाला विचारतोय. तर मित्रांनो, संभाजी ब्रिगेड जॉईन करा आणि आयुष्याचं सोनं करून घ्या. चला.
संभाजी संभाजी हे संभाजी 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 ब्रिगेड संभाजी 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 ब्रिगेड संभाजी संभाजी संभाजी. मस्तकात या मंत्र रुजावा सत्य निशांतीचा, बहुजन व्हावा इथला सक्षम पुत्र या मातीचा. मस्तकात या मंत्र रुजावा सत्य निशांतीचा, बहुजन व्हावा इथला सक्षम पुत्र
अधिवेशन आहे. या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी मी संभाजी ब्रिगेडचा एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून इथं उपस्थित आहे. माझ्यासोबत आहे बंटी नाईक. तर चला सविस्तर पाहूया कशी तयारी केली आणि आज काय काय होणार आहे. चला. तळागाळातल्या लोकांचा विचार करणारं संघटन आहे, त्यामुळं ती मुलगी झेंडा बांधते, बघितलं ना.
या मातीचा. नव्या पिढीच्या नव्या युगाचा क्रांतीचा हुंकार, नव्या पिढीच्या नव्या युगाचा क्रांतीचा हुंकार. नवी दिशा नवा विचार, नवी दिशा नवा विचार. संभाजी ब्रिगेड मर्दांचा जत्था, गिरवू महापुरुषांचा कित्ता. संभाजी ब्रिगेड मर्द.
एंट्री केल्यानंतर आतमध्ये फोटो सेशन, सेल्फी वगैरे काढण्यासाठी असे पॉईंट बनवले आहेत. महाराष्ट्रात जे तरुण आहेत त्यांनी संभाजी ब्रिगेडमध्ये एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघितलं पाहिजे आणि त्यानुसार संभाजी ब्रिगेडमध्ये आलं पाहिजे, कारण तुमच्या भविष्याला गती देण्याचं काम संभाजी ब्रिगेड करणार आहे.
मर्दांचा जथ्था गिरवू महापुरुषांचा कित्ता. संभाजी ब्रिगेड मर्दांचा जथ्था गिरवू महापुरुषांचा कित्ता. संभाजी ब्रिगेड मर्दांचा जथ्था गिरवू महापुरुषांचा कित्ता.
जय जिजाऊ. ब्लॉगिंग. संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी महाराष्ट्रभरातून आलेल्या शिवप्रेमी मावळ्यांसाठी इथं पंढरपुरी चाय ठेवला होता. कारण आतमध्ये आल्यानंतर पहिला चहा पिऊन आतमध्ये जायचं होतं आणि या कार्यक्रमानिमित्त माझी आमचे सहकारी मित्र संग्राम देशमुख यांच्यासोबत भेट झाली. खूप छान वाटलं, खूप दिवसांनी आमचे मित्र भेटले आणि हा पंढरपुरी चाय आहे त्याबद्दल सुद्धा त्यांनी सांगितलं खूप छान चहा छान आहे. इथं मला एक कन्सेप्ट खूप छान आवडला की नव उद्योगांनी अशा नवीन आयडिया वापरल्या पाहिजे. इथं आल्यानंतर हा चहा चहा प्यायचा असेल तर तुम्हाला हा क्यू आर कोड त्यांचा इंस्टाग्रामचा आयडिया आहे, इथं त्यांना फॉलो करायचं होतं आणि मगच तुम्हाला चहा मिळणार होता. अशाच आयडिया प्रत्येकानं वापरल्या पाहिजे तरच आपण पुढे जाऊ.
हे अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा, अवघा मुलुख आपला वैश्विक होईल बहुजन इथला. वर्तमानाची शिकून भाषा करू स्वप्ने साकार. वर्तमानाची शिकून भाषा करू स्वप्ने साकार. नवी दिशा नवा विचार, नवी दिशा नवा विचार. संभाजी ब्रिगेड मर्दांचा जथ्था गिरवू महापुरुषांचा कित्ता. संभाजी ब्रिगेड मर्दांचा जथ्था गिरवू महापुरुषांचा कित्ता. संभाजी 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 हे संभाजी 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 ब्रिगेड संभाजी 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 ब्रिगेड संभाजी संभाजी संभाजी. आरक्षणाची लढाई आपली अर्थकारणाकडे जावी, लढणाऱ्यांच्या लढाऊ हाती ही अर्थ सत्ता यावी. शिवरायांच्या मावळ्यांनो करूया रे एल्गार. शिव.
खरं म्हणलं तर तुतारीवाला माणूस पाहिजे नव्हता, तर तुतारी वाजल्यामुळे गौरव झाला. प्रवीण दादाने सत्तावीस वर्ष कष्ट केले, निस्वार्थपणाने काम करणारा हा नेता, आणि त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या सर्व तुमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून इतिहास उभा केला. तसे देशात आणि राज्यात पक्षाची आणि संघटनेची कमतरता नाही. काही संघटना वाढल्या, काही संघटनेच्या चळवळीतून नेते वाढले, पण काही नेते वाढल्यानंतर नेते मोठे झाले पण संघटना तिथेच राहिली. मी प्रवीण दादांना मगाशी म्हणत होतो, दादा तुम्ही आता राजकारणात आणि सामाजिक कार्यावळीमध्ये सर्वात अग्रेसर राहायला पाहिजे. मला आल्या आल्या त्यांनी सांगितलं, मी आता तरुणांना समुद्राच्या अटकेपार व्यावसायिकतेवर नेण्याचा विचार करतोय. माझी विनंती आहे दादा, पाऊस चांगला पहिला पडला की पेरणी करायची असते आणि आता वातावरण एवढं चांगलं आहे की तुम्ही जर पेरणी केली तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रवीण दादाचा उगव होईल असं मला वाटतं. फार सरळ आहात आपण. पवार साहेब प्रेम करताय माझ्यासारखे निष्ठावंत आहात. पण दादा, राजकारणामध्ये कार्यकर्त्यांना बळ दिल्याशिवाय कार्यकर्ता उभा राहत नसतो आणि तुमची ताकद आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये चुकीचा इतिहास कोणी उभा केला तर काही लोक फक्त निषेधापुरते होती, परंतु तुमच्या कार्यकर्त्यांनी तमा न बाळगता तो चुकीचा इतिहास खोलण्याचा इतिहास केला, याचा उल्लेख मुद्दा मी या ठिकाणी करावा लागतो.
आम्ही राजधानी पाहिली, मेघडंबरी पाहिली, पण मेघडंबरीमध्ये राजा नव्हता. कित्येक वर्ष झाली अनेक शिवरायांच्या नावावर अनेक संघटना ज्यांनी आपली पोटं भरली, आपले दुकानं भरली, पण छत्रपती ज्या राजावर राजधानी झाली, ज्या राजावर राज्याभिषेक झाला, त्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराज नव्हते. हे शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः त्या गादीवर बसवण्याचं काम केलं असेल ते संभाजी ब्रिगेड. दोन हजार एक साली, म्हणजे तिथे कोणच नव्हतं पूर्वी जात सर. आजही फोटो तो आमचा आहे. आजही तुम्ही गेला तर दोन हजार एक सालचा फोटो पण तुम्हाला दिसेल की आम्ही सत्तावीस अठ्ठावीस लोक होतो फक्त. सहा जूनचा राज्याभिषेक त्यावेळेस आम्ही साजरा केलेला आहे. ही राज्याभिषेक आता जो तीन चार लाख लोकांचा होतो, ते राज्याभिषेक करणाऱ्यांना आणि ह्या सर्वांना प्रेझेंट करण्याचं काम कुणी केलं तर ते संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे.
प्रफुल्ल वानखेडे गेलेले नाहीयेत किंवा त्यांचं भाषण झालेलं नाहीये. ते ऊर्जा क्षेत्रामध्ये काम करतात. शिरवळ सारख्या ग्रामीण भागातून येऊन त्यांनी नवी मुंबईमध्ये उद्योग सुरू केला. आता जवळपास डझनभर देशांपेक्षा जास्त ठिकाणी त्यांचा उद्योग विस्तारलेला आहे. चारशे पेक्षा अधिक लोक त्यांच्यासोबत काम करतात. थर्मल इंजिनिअरिंगच्या क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं नाव आहे. आता आपण सकाळी उठल्यापासून, ब्रश हातात घेतल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत जितके काही प्रोडक्ट वापरतो आणि जितक्या काही ब्रँडशी वापरतो त्या सगळ्या ब्रँड सोबत प्रफुल्ल वानखेडे यांची कंपनी केल्विन एनर्जीज आणि लिक्विगॅस या दोन्ही संबंधित आहेत. त्यामुळे प्रफुल्ल वानखेडे यांनी आर्थिक साक्षरता या विषयावरती गोष्ट पैशा पाण्याची हे पुस्तक लिहिलेलं आहे की जे पुस्तक महाराष्ट्रातलं या क्षणाचं सर्वात खपाचं, अधिक खपाचं पुस्तक आहे. एक लाखांहून अधिक प्रती त्याच्या खपलेल्या आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे गाव खेड्यातून, तालुक्यांमधून, प्रत्येक ठिकाणावरून तरुणांनी त्या पुस्तकातून प्रेरणा घेऊन आर्थिक साक्षरता किंवा आर्थिक नियोजन कसं करावं याची शिकवण घेतली आणि त्याचा खूप मोठा परिणाम त्या पुस्तकाचा समाज मनावरती झालेला आपण बघितलेला आहे. आणि म्हणून ही
मर्दांचा जथ्था गिरवू महापुरुषांचा कित्ता. संभाजी ब्रिगेड मर्दांचा जथ्था गिरवू महापुरुषांचा कित्ता. धगधगता अंगार संभाजी ब्रिगेड, सत्याचा यलगार संभाजी ब्रिगेड.
त्या बदलापूरच्या घटनेवरून राज्यभरामधलं वातावरण पेटलं. शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा अशी घटना झाली नव्हती का? महाराष्ट्र शिवछत्रपतींनी उभा केला तुम्ही आम्ही असं म्हणतो. त्या काळामध्ये काय घडलं? राज्यामधल्या एका गुन्हेगारानं एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीच्या अब्रूवर घाला घातला. बातमी शिवाजी महाराजांपर्यंत गेली आणि शिवाजी महाराजांनी तो गुन्हेगार पुण्यामध्ये बोलवला आणि त्यावेळी त्याला शिक्षा फरमावली गेली. सांगितलं गेलं, उजवा हात तोडा याचा, कलम करा डावा पाय याचा, चौरंग करून याला पुण्यामध्ये अशा ठिकाणी बसवा की रस्त्यानं जाणाऱ्या प्रत्येकाला याच्या तोंडावर थुंकता आलं पाहिजे. आणि मग जिजाऊंनी विचारलं शिवबा, आणि सोबत बाजूला येसाजी कंक उभे, येसाजीने विचारलं, राज शिक्षा पण एवढी कठोर शिक्षा का? आणि त्यावेळी शिवाजी महाराज सांगतायत शिक्षा कठोरच झाली पाहिजे. आणि येसाजी पुढचा प्रश्न विचारतो की राज पण शिक्षा द्यायची कधी? आणि शिवाजी महाराज सांगतायत शिक्षा ही आत्ताच्या आत्ता आणि लगेच दिली पाहिजे. आणि त्यावेळी येसाजी विचारतो, राजे शिक्षा लगेच का? याचं उत्तर शिवाजी महाराज सांगतात. शिवाजी महाराज म्हणतात की शिक्षा वाढवली म्हणून गुन्हे गुन्हे कमी होत नसतात, शिक्षा होईल आणि ती लगेच होईल हा विश्वास दिला तर गुन्हे कमी होतात. आज महाराष्ट्राची ती परिस्थिती आहे. म्हणजे सातत्यानं राज्यभरामध्ये महाराष्ट्र धर्म जो रसातळाला जातोय, जो विचार रसातळाला जातोय, तो विचार रसातळाला नेण्याचं काम खऱ्या अर्थाने इथल्या राज्यकर्त्या वर्गाकडून चाललंय आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे हा तुमचा आमचा विचार आहे. आदरणीय श्रीराम पवार सर हे ज्येष्ठ संपादक आहेत, एक राजकीय विश्लेषक म्हणून संपूर्ण राज्यभरामध्ये त्यांची ख्याती आहे आणि त्यांचे विचार तुम्हा मला महाराष्ट्र धर्म काय शिकवतो हे ऐकायचं आहे.
संभाजी ब्रिगेडनं अलीकडच्या काळामध्ये जे अस्मितेचे, लढे जे आहेत तर त्याच्या पलीकडे जाऊन व्यापार, उद्योग, अर्थकारण याच्याविषयी बोलायला सुरुवात केली आणि तो एक अत्यंत स्वागतार्ह असा बदल आहे. कुठल्याही अशा प्रकारच्या संघटनेचा म्हणजे काही विशिष्ट कॉजसाठी संघटना तयार होते, जशी संभाजी ब्रिगेड झाली, त्या संघटनेच्या वाटचालीमध्ये एक साचेबद्धपणा येत असतो. याचं कारण तुमच्या वाटचालीमध्ये अशा काही घटना झालेल्या आहेत किंवा तुम्ही घडवलेल्या आहेत की त्या घटनाच्या अनुषंगानं संघटनेकडे बघितलं जातं आणि संघटनेतल्या माणसांना पण हेच काहीतरी आहे असं वाटायला लागतं. असं वाटत असताना त्याच्या पलीकडे जायचं हे धाडस पण आहे आणि आव्हान पण आहे. हे आव्हान धाडस संभाजी ब्रिगेड आणि प्रवीण दादा त्यांचे सगळे सगळे सहकारी स्वीकारतात, पेलतात. त्यामुळं ही संघटना प्रवाही आहे आणि मी जो विषय मांडणार आहे महाराष्ट्र धर्म, तोही माझ्या मते प्रवाही आहे.
एक वेळ हिंदू नाही होता आलं चालेल, मुसलमान नाही होता आलं चालेल, बौद्ध नाही होता आलं तरी चालेल, पण आपल्याला पहिल्यांदा माणूस होता आलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्र धर्माची जी शिकवण आहे ती शिकवण आपण विस्तृतपणे दिली, त्याबद्दल आपले नम्रतापूर्वक आभार मानतो. विचारपीठावर स्थानापन्न असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचं नम्रतापूर्वक आभार. आणि हे दुसरं सत्र आपलं समाप्त झालं असं या ठिकाणी जाहीर करतो. त्यानंतर लागलीच आपण तिसऱ्या सत्राला सुरुवात करतोय.
की त्यांनी या विद्रोहींच्या रांगेत गांधींना स्थान दिलं आहे, कारण गांधी प्रचंड विद्रोही माणूस, नखशिखांत विद्रोही माणूस, पण त्याला कोणी विद्रोही म्हणायला तयार नाही. कारण की जे कट्टर हिंदुत्ववादी आहेत ते म्हणतात की हा मुस्लिम दार्जिना होता, आणि जे मुस्लिम आहेत ते म्हणतात की हा हिंदूंचा नेता होता. आता तुम्ही संत तुकोबा आहेत, संत तुकोबांनी हिंदू धर्मावरती आणि हिंदू धर्माच्या चुकीच्या चालीरीती म्हणा, कर्मकांड म्हणा, याच्यावरती प्रचंड प्रहार केला, कठोर प्रहार केला, पण त्यांनी कधी विठ्ठल सोडला नाही. गाडगे बाबा असतील, तुमचा कोणता देव आहे, तुमच्या देवावर तर कुत्रं मुतून जाते, एवढ्या कठोर शब्दात देवावरती गाडगे बाबा कायम बोलत राहिले, पण त्यांनी कधीच गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला सोडला नाही. तसाच गांधींनी धर्मात राहून, धर्म न बदलता हिंदू धर्मातच राहून धर्माशी विद्रोह केला, हिंदू धर्मातल्या चालीरीतींवरती विद्रोह केला, अस्पृश्यतेच्या विरोधात विद्रोह केला, पण त्यांनीही कधी राम सोडला नाही. त्यांचं मंदिर पहा तुम्ही, राम सोडला नाही, पण त्यांच्या कोणत्याही आश्रमात कधीच मंदिर नव्हतं, देवघर नव्हतं, पूजा अर्चना कर्मकांड हा विषयच नव्हता. कोणत्याही आश्रमात जा तुम्ही त्यांच्या. अशा गांधीला स्थान दिल्याबद्दल संभाजी ब्रिगेडचे आभार मानतो.
आणि इथं जमलेल्या माझ्या सगळ्याच बायोलॉजिकल बंधू भगिनींनो, गांधींच्या स्वप्नातील भारत, तर याच्यामध्ये ॲक्च्युली रवींद्रनाथ टागोरांची एक कविता आहे आणि ती कविता गांधींचं भारताबद्दलचं स्वप्न सांगणारी आहे. जी कविता अशी आहे, चित्त जहा भयविहीन शीर्ष जहा उच्चरे, चित्त जहा भयविहीन शीर्ष जहा उच्चरे, सत्य का गंभीर जहा वाणी का उत्सरे, ज्ञान जहा मुक्त रे, भेद ओ प्रभेदमयी कुंचित दीवार बीच, घेर घेर कर जगत जहा नहीं खंड खंड रे. हे हा गांधींच्या स्वप्नातला भारत होता, जिथं सर्व प्रत्येक माणूस हा भयमुक्त असेल, त्याची ताठ मान म्हणजे ताठ मानेनं तो जगू शकेल, इथं ज्ञानमुक्त असेल, इथं सत्याचं गांभीर्य असेल ज्या ज्या देशामध्ये, आणि कुठल्याही भेदाभेद या माणसांमध्ये जिथं नसेल तसा भारत गांधीजींना अपेक्षित होता. आज तसा आहे का, हा आपण आपल्याला विचारण्याचा प्रश्न आहे की त्या स्वप्नातला भारत आज आपल्याला आजही हवासा वाटेल आपल्यासारख्यांना, पण त्या दिशेने आपण काही केलंय का की समोरचा माणूस भयमुक्त असावा, निर्भीड असावा, यासाठी आपण काही करतो आहोत का? व्यवस्था आणि सरकारला तर तुम्ही घाबरलेलेच पाहिजे आणि ते कसोशीने प्रयत्न करतायत की या देशातला माणूस हा जास्तीत जास्त भयग्रस्त असेल, तो गुडघ्यावर टेकलेला असेल, आर्थिकदृष्ट्या त्याला इतका बेजार केलेला असेल, कारण या फॅसिझमच्या गरजा आहेत, मूलभूत गरजा आहेत की माणूस हा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असावा.
हे लोकशाहीबद्दल सांगितलं त्यांनी. जी लोकशाही आहे, धर्मशाही, हुकुमशाही, सर्व प्रकारच्या ज्या शाया असतात, लष्करशाही, त्याच्या उरावर बसून लोकशाही येते. म्हणूनच शंकराचार्य एका मर्डर केसमध्ये आत जातो, तो वेद वेद म्हटल्यामुळे बाहेर येत नाही, तर तीनशे दोन खाली आतमध्ये जातो आणि जामिनावरती त्याला नऊ महिने जामीन तुरुंगात राहिल्यानंतर सुटावं लागतं. शाही इमामला सुद्धा एका भानगडीमध्ये तो आतमध्ये गेला, जामिनावरती सुटला, तो संविधानामुळे सुटला. अनेक बौद्धाचार्य आहेत, त्यांच्यावरती बलात्कारांचे आरोप आहे, विनयभंगाचे आरोप आहेत, पण त्यांना सुद्धा तुरुंगात जावं लागलं. एक फादर डाबरे नावाचे आहेत तिथे पुण्यामधले, त्यांनी लहान मुलांवरती काही गैरप्रकार केला म्हणून पासपो खाली त्याला आतमध्ये घालावं लागलं.
लोक
धगधगता अंगार संभाजी ब्रिगेड, सत्याचा यलगार संभाजी ब्रिगेड, क्रांतीचा हुंकार संभाजी ब्रिगेड, बदलाचा स्वीकार संभाजी ब्रिगेड.
लोकनेते पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचं टाळ्यांच्या प्रचंड गजरामध्ये आपण एकदा या ठिकाणी स्वागत करूया.
संभाजी संभाजी.